हॅलो नमस्कार, Mi amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ असणार आहे मुलामुलींची नावं. म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये मुलाचा किंवा मुलीचा जन्म झाला की सगळ्यात आधी सगळ्या घरात जी चर्चा चालू होते ती ही की आपल्या मुलाचं किंवा मुलीचं नाव काय ठेवायचं. तर बरेचसे पालक हे आपल्या मुलामुलींचं नाव अशा प्रकारे ठेवतात की जेणेकरून ते नाव सकारात्मक असावं. आपल्या हिंदू धर्मामध्ये बऱ्याच पौराणिक पात्रांचं नाव हे मुलामुलींना दिलं जातं. मात्र काही चरित्रपुराणांमध्ये अशी काही नावं आहेत की जी ठेवणं लोक पसंत करत नाहीत, कारण या नावांशी अनेक अपशकून हे जोडले गेलेले आहेत. तर आज आपण अशाच प्रकारची दहा नावं जाणून घेणार आहोत की जी नावं आपण चुकूनसुद्धा आपल्या मुलांची ठेवायची नाही आहेत, नाहीतर तुम्हाला भविष्यामध्ये पश्चाताप केल्या वाचून जाणार नाही. तर यापैकी सगळ्यात पहिलं नाव आहे बिभीषण. याचा अर्थ असा होतो की कधीही राग न येणारा. पण इतकं चांगला अर्थ असूनसुद्धा हे नाव लोक का बरं ठेवत नाहीत? कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे, बिभीषणानं आपला भाऊ रावण ह्याच्या मृत्यूचं रह रहस्य प्रभू श्रीरामांना सांगितलं आणि म्हणूनच बिभीषणाला घराचा भेदी असं तेव्हापासून म्हटलं जातंय. त्यामुळं बिभीषण हे नाव शक्यतो जरी चांगलं ही व्यक्ती असली तरीसुद्धा आपण आपल्या मुलांचं ठेवायचं नाही आहे. पुढचं नाव आहे मंदोदरी. तर मंदोदरी अतिशय दयाळू आणि गुणवान स्त्री होती, मात्र ती रावणाची पत्नी असल्यामुळं मंदोदरी नाव कोणीही आपल्या मुलीचं ठेवू इच्छित नाही. तिसरं नाव आहे द्रौपदी. ही अत्यंत सुंदर अशी राजकन्या होती, मात्र तिला पाच पांडवांबरोबर लग्न करावं लागत असल्यामुळं आपल्या मुलीचं नाव द्रौपदी हे आपण ठेवत नाही. त्याच पद्धतीनं चौथं नाव आहे सुग्रीव. हा प्रभू श्रीरामांचा परमभक्त म्हणून ओळखला जातो, मात्र आपल्याच भावाच्या मृत्यूचं कारण सुग्रीव बनला हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. जर का तुम्ही रामायण बघितलं असेल तर तुम्हाला मंदोदरी, बिभीषण आणि सुग्रीव ही पात्र तुमच्या ओळखीची असतील, त्यामुळं आपण ते नाव ठेवत नाही आहे आणि सुग्रीव हे नाव ठेवणं त्यामुळं अशुभ मानलं जातं. त्याच पद्धतीनं पुढचं नाव आहे अश्वत्थामा. हा अतिशय साहसी बहादूर योद्धा होता, पण त्यांनी अशी काही वाईट कर्म केली की ज्यामुळे श्रीकृष्णांनी त्याला शाप दिला की शतकानुशतकं तू पीडा सहन करत राहशील, आणि म्हणून अश्वत्थामा हे नावसुद्धा अपशकून मानलं जातं. असं म्हणतात की सात चिरंजीवी जे आहेत त्यामध्ये अश्वत्थामा पण आहे आणि अजूनसुद्धा अश्वत्थामा हे जीवित आहेत, त्यांना जीवित राहण्याचाच शाप दिलेला आहे. तसंच त्या पुढचं नाव आहे गांधारी. गांधारी ही एक महान स्त्री होती, अतिशय गुणवान आणि गुणसंपन्न स्त्री होती, मात्र कुरुवंशात लग्न झाल्यामुळं तिच्या वाट्याला फक्त दुःख आलं. कुरुवंशात तिला शंभर पुत्र झाले, ज्यांना आपण कौरव म्हणून ओळखतो. मात्र या शंभर पुत्रांचा मृत्यू तिनं आपल्या डोळ्यासमोर होताना पाहिला आणि म्हणून गांधारी हे नाव ठेवण्यास योग्य समजलं जात नाही. पुढील नाव आहे कैकई. तर हिचा सुद्धा संबंध हा राजपरिवाराशी होता. मात्र आपल्या मोलकरणीचा सल्ला ऐकून, आपल्या दासीचा सल्ला ऐकून तिनं आपल्या स्वतःच्या परिवारामध्ये मोठे भेदभाव निर्माण केले आणि त्यामुळं कैकई नाव ठेवत नाही, कारण कैकईमुळेच रामांना चौदा वर्षाचा वनवास हा भोगावा लागला आणि त्यानंतरचं सगळं रामायण तर आपल्याला माहीतच आहे. पुढचं नाव आहे दुर्योधन. महाभारत जर का तुम्हाला माहिती असेल, महाभारतामधील पात्र हे दुर्योधन आहे. दुर्योधन अतिशय बलवान महान योद्धा होता, पण त्याच्या लालचीपणामुळं, त्याचा हा दुर्गुण, त्यामुळं त्याच्या आयुष्याला सगळा पश्चाताप करण्याची वेळ आली आणि त्याचा लालचीपणा हा जो दुर्गुण होता तो त्याच्याबरोबर जोडला गेलेला होता की ज्यामुळं त्याच्या संपूर्ण परिवाराचा नाश दुर्योधनानं करून घेतला. त्यामुळं दुर्योधन हे नावसुद्धा अपशकुनी आहे. यानंतरचं नाव म्हणजे मंथरा. राम व सीता आणि लक्ष्मण दशरथ यांच्या संपूर्ण परिवार यांना दुःखाचा सामना करण्यास भाग पाडणारी स्त्री म्हणून ही मंथरा ओळखली जाते. मंथरा ही कैकईची दासी होती आणि तिनंच कैकईचे कान भरले. त्यामुळं प्रभू रामचंद्रांना चौदा वर्षाचा वनवास हा भोगावा लागला. त्यामुळं ह्या ज्या मंथरा आहे त्या मंथरामुळे सगळ्यांना दुःखाचा सामना करावा लागला. त्यामुळं आपल्या मुलीचं नाव आपण मंथरा शक्यतो ठेवू नये. शेवटचं नाव आहे शकुनी. तर शकुनी हा अतिशय चतुर सल्लागार होता, मात्र घृणा आणि प्रतिशोध ही भावना त्यानं या भावनेमुळं त्यानं कुरुवंशातल्या मध्ये दरार आणली आणि संपूर्ण कुरुवंशाचा त्यामध्ये नाश झाला.
तर ही दहा नावं जी होती ती आपल्या पुराणातल्या सगळ्या महाभारत आणि रामायणामधली होती.
त्यामुळं आपण हे जे नाव आहे ते आपल्या मुलाचं कधीही ठेवू नये.
ती जरी त्यातील जरी काही व्यक्ती ह्या पॉझिटिव्ह जरी असल्या, मनानं जरी चांगल्या असल्या, त्यांनी जरी पुण्यकर्म केलेले असले तरी त्यांचं प्रारब्ध हे त्यांच्या नावाशी जोडलं गेलेलं आहे. त्यामुळं आपण आपल्या मुलामुलींची ही नावं अजिबात ठेवायची नाही आहे. तर आपल्या मुलामुलींची नावं काय ठेवायला हवीत किंवा कशावरून आपल्या मुली मुलामुलींची नावं आपण ठेवली पाहिजेत ह्या बाबतीतला एक व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. त्याच पद्धतीनं तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल, श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल आणि त्यांच्या नावावरून तुम्हाला आपल्या मुलाचं किंवा मुलीचं नाव ठेवायचं असेल तर ती नावं कोणती असतील ह्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. जर का तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असाल आणि जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना.